हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण छानपैकी काळे वाटाण्याची आमटी. रात्रभर काळे वाटाणे असे छानपैकी भिजवून घेतलेले आहेत आणि मस्त तेलामध्ये जिरं मोहरी टाकायची. तुम्हाला आवडत असेल तर, नाही आवडत असेल तर नका टाकू. लसूण कांदा परतून घ्यायचा आहे आणि छान टॅमॅटो टाकून बटाटा टाकायचा आहे आणि काळे वाटाणे टाकून छानपैकी मस्त की भाजी किंवा आमटी तुम्ही करू शकता. इथे हिंग टाकायचं आहे आणि छान हळद आणि तिखट मसाला तुमच्या प्रमाणानुसार टाका. तिखट जास्त आवडत असेल जास्त टाका, कमी आवडतं कमी टाका. चवीनुसार मीठ टाकून पाणी टाकायचं आहे आणि छानपैकी वाफळून द्यायचे. दहा पंधरा मिनटं छानपैकी शिजून घ्यायचे. तुम्ही शिजूनही टाकू शकता, पण मी आता डायरेक्ट टाकलेले आहेत. आणि इथे बघा छानपैकी काळे वाटाण्याची मस्त की भाजी म्हणजे रसा आमटी करणार आहोत. आता इथे मी पाणी टाकून घेतले. जेवढी जाड पातळ तुम्हाला हवे तेवढे टाकायचे आणि छान दणदणून उकळी काढून घ्यायची. अशा प्रकारची आमटी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर एक नंबर लागते. नक्कीच करून बघा. आता तुम्ही म्हणत असाल की या साध्या सिंपल रेसिपी आम्हालाही माहिती आहे. कधी कधी काही काहींना माहिती नसेल किंवा कधी कधी आठवतच नसतं अशा रेसिपी. त्यामुळे असं मस्त की रेसिपी करत जा वेगवेगळ्या प्रकारच्या आणि छान रोज वेगवेगळ्या प्रकारचा जेवणाचा स्वाद घ्यायचा. म्हणून मी ह्या रेसिपी टाकत असे. अगदीच कोणाला नवीन शिकायचं असं नक्की शिका. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.